सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli म्हणजे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळी इकडे काढलेला आहे मी घरातला राडा, म्हणजे किचनमधला. आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये मी इकडे किचन साफ करत असते, म्हणजे पूर्णच आपलं घर थोडं थोडं एक एक रूममध्ये तरी साफ करत असते. म्हणजे उन्हाळ्याचे गहू वगैरे आपण बाहेर वाळू टाकतोच, तर त्यामुळे आपली देवरूम साफ होते. आणि किचन असते तर किचनमध्ये मी एका दिवशी एवढा काही राडा काढत नस नाही, पण थोडं थोडं करत करत एक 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 अलमारी या प्रकारे मी आपलं किचन क्लीन करत असते. आणि बघा एवढं धूळ बसलेलं आहे ना, तर एवढा धूळ बसला नसता, पण महिन्याभराच्या आधीच झालं असतं, पण प्रगतीच्या लग्नामुळे थोडं लेट झालं. आणि म्हणजे असं माहिती नव्हतं की लग्न म्हणजे एकाएकी येईलच म्हणून, तर म्हणून आधी लग्न तर लग्न होऊन गेलं आणि नंतर माझं राहिलेलं आहे ते घरकाम. आणि आल्या आल्या आधी मी इकडे दोन तीन दिवस तर थोडं थोडं जे घरचं काही उचल ठेव होतं ते ठेवलं, बॅगा व्यवस्थित ठेवल्या, कपाट व्यवस्थित केलं आणि त्यानंतर ते रा आपलं स्वच्छतेचं जे काही आहे ते आपलं उन्हाळ्याचं चालू केलं. तरी आता एवढा तरी पसारा असा निघालेला आहे. आणि इकडे सगळे असे डबे जे होते इथले आणि इथले छोटे आणि इकडे मोठे, तर ते सुद्धा काढून घेतले. आणि त्यानंतर हे जे डबे आहे ते म्हणजे आल्या आल्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी मी घासून घेतले आणि त्यानंतर इथले सुद्धा काढले आणि इकडे असं सामान ठेवलेलं आहे. तर आता हे सामान नंतर भरून घेईन. आधी हे डबे तरी धुवून घेते आणि वाळून जाते आणि भरून ठेवायला बरं होत पडते. तर आता इकडे हे जे भांडे आहे ते आपले घासून झालेले आहे आणि ओवी इकडे ठेवत आहे, हो ना. आणि इकडे हे जे भांडे होते ते सुद्धा लावून घेतले. आता हे पण इकडे उघडे करून ठेवू ओवी, म्हणजे पाणी असलेलं आतमधलं सगळं बाहेर निघून जाते. आणि या रॅकमधलं सगळं आपण आता इकडे काढून ठेवू यामध्ये आणि वाट्यामध्ये, जेणेकरून ही रॅक रिकामी होतील आणि घासायला सोपी जाते. ओके ओके. तर सर्वात आधी मी जे डबे वगैरे काढलेले होते ते आधी घासून घेतले, कारण म्हणजे ते वाळायला पाहिजे म्हणून. आणि ऊन एवढी होती की ते तुरंत वाळूनसुद्धा गेले. आणि त्यानंतर आपल्याला घासायची होती ते म्हणजे रॅक. रॅक आधी छोटे मोठे जे होते तर ते काढून घेतले डबे, वाट्या, प्लेटा वगैरे. आणि त्यानंतर रॅक बाहेर काढून रॅकसुद्धा इकडे घासून घेते आहे. आणि जे आपले घरचे काही छोटे मोठे भांडे होते ते सुद्धा आहे ते तसेच आहे, म्हटलं ते कधी पण आपण धुवून लावू शकतो भांड्यामध्ये. पण जे मला म्हणजे वाळणं महत्त्वाचे होते किंवा दिवसभर वाळवण जे आपण शेंगदाणे वगैरे काढले ते वाळवून आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे किंवा रॅक ठेवायची आहे, तर जे उन्हाचे आपले वाळवून झालेले कामं आहे ते आधी मी करून घेते आहे इकडे. आणि रॅकसुद्धा इकडे वाळली वाळल्यानंतर धुवून पुसून मी इकडे लावून देईन. आणि त्यानंतर इकडे जे आपले स्वयंपाकाचे भांडे असो किंवा काही तर ते नंतर घासायला मी मोकळी होते. तर इकडे हळूहळू माझं जे काही क्लिनिंग आहे ते आपली चालू आहे. आता तरी आपल्या किचनचा लुक असा आलेला आहे. आणि इकडे हे जे ठेवलेलं होतं कपाचं वगैरे तर ते आता इकडे सेटअप केलेलं आहे त्याचा. आणि त्यानंतर हे जे खालचे डबे होते इकडे रिकामी जागा तर ते वर ठेवलेले आहे. आणि हे सगळं असं ठेवून झाल्यानंतर इकडे आपली ही रॅक, इकडे ही आपली रॅक आणि इकडे पण सगळे भांडे लावून झाले. फक्त आता राहिली आहे तर ही रॅक एक साफ करायची राहिलेली आहे. आणि त्यानंतर हे एक डबे राहिले. आणि तर आता फक्त हे जे डबे आहे हे साफ करून घेऊ वरचे आणि एक दिवस हे. आता कामधंदे आहे ते तर काही दिवसभर संपणार नाहीच आहे, पण आपल्या जे काही पोटापाण्याचं आहे ते तर आपल्याला पाहावंच लागणार आहे. तर इकडे आत्ता मी करत आहे भेंडी छान जटर भेंड्या आहे, शेंगा सॉरी शेंगा <laughs> होती जटर भेंड्या आपल्या शेतामध्ये. तर म्हणजे एक दोन दिवस लेट झालं तर त्यामुळे जटर भेंड्या जास्ती निघाल्या आणि त्याचे दाणे काढले. दाणे छान थोडेसे भाजून घेतले. भाजल्यानंतर मिक्सरमध्ये एकदम पेस्ट करून घेतला. तर म्हणजे याच्यासाठी पेस्ट केला की दाणे जास्त कडक होते, जठर होते म्हणून जास्त पेस्ट केला. जर जा दाणे जर नरम असेल तर जास्ती पेस्ट पेस्ट करायची गरज नाही आहे किंवा बारीक पेस्ट करायची गरज नाही. आणि त्यानंतर मिरचे, अद्रक लसण याचा पण थोडा थोडंसं टाकून अद्रक लसण वगैरे मिरच्याचा ठेच्यासारखा पेस्ट करून घेतला. आणि कांदे थोडेसे अगर कच्चे शिजल्यानंतर मी त्यामध्ये मिरच्याचा पेस्ट होता तो टाकून घेतला. आणि त्यानंतर आपलं जे तिखट टाकायचं नाही, मीठ वगैरे, जिरं, मोहरी हे सगळं टाकून आपलं हे जे बेसन आहे पेस्ट केलेलं दाण्याचं ते टाकून इकडे फोडणी दिलेली आहे. आणि हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि सायंकाळी आपल्याला जायचं आहे कार्यक्रमामध्ये. तर इकडे आता आम्ही कार्यक्रमामध्येच आलेलो आहो. आणि त्यानंतर इकडे घराचं वास्तूक आहे. मी या घराचा थोडासा व्हिडिओ आपला दाखवलेला होता तर तोच आहे. आणि पूर्ण घराचा व्हिडिओ मी पुन्हा एकदा नक्की घेऊन येईलच. तर त्याच घराचं पूर्ण वास्तूक आहे. तर आम्ही इकडे वास्तुकामध्ये आलेलो आहोत.
तर आता इकडे दानिश कार्यक्रमामध्ये खूप छान नाचत आहे आणि तो मी व्हिडिओ करायला लागले म्हणून तो अ, थोडा थांबू थांबू नाचत आहे, नाहीतर आम्ही पाहत होतो तेव्हा खूप छान डान्स करत होता आणि बाकीचे फ्रेंड्ससुद्धा मी व्हिडिओ करायला लागले म्हणून ते थांबून गेले आणि त्याला वगैरे कर म्हणून तो नाचायला आता उभा झाला. चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.